तूं माने रे रा तूं Af <laughs> कमले बजे ओ आख तुकमल बाज़ ओ आख कमले ब

어. Oh. <놀람> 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 Bye. Hey. पुढे जायचं नाहीये महिलांना अगोदर पुढे जायचं आहे त्यांच्या मागे चालकरी राहतील आणि मग लक्षात ठेवा घोषणा वगैरे काही द्यायच्या नाही आहेत शांतता ठेवायची आहे शिस्तबद्ध रीतीने साहेबांची ताकद आपण दाखवून द्यायची आहे ते आपला तालुका वारकरी संप्रदायाचा आहे संत तुकारामाचा आहे ज्ञानेश्वराचा आहे ते आपल्या कृतीतून आपल्याला दाखवायचं आहे आणि म्हणून महिलांच्या नंतर टाळकरी राहणार आहेत कृपया कुणीमध्ये जाऊ नका শান্ত ভস্না দিয়েছে একদম হেসে উৎসাহ শান্ততা মে লক্ষাইন করা का रंजले गांजले त्यासी मने मनेच आपुले साधू तोचे ओळखावा देवा तेथीची जानावा आदर्श घेऊन आपले सगळे वारकरी त्या ठिकाणी शांती मोर्चामध्ये मोठ्या आनंदाने उत्साहाने सहभागी झालेले आहेत कृपया शिस्त तीन तिं तीन ची लाईन आपण ठेवायची आहे पहिल्यांदा महिला आहेत अजून राहिलेल्या आहेत महिलांना जाऊ द्या पुढे एकदम हळूहळू शांततेत चालायचं आहे कृपया जे इथे दूध संघाच्या पार्लर जर उभे आहेत त्यांनी मागे जायचं आणि सहभागी व्हायचंय खर शिंदा ग्रुप माझी मागे जायचंय फोन वगैरे बंद करून ठेवा शांततेत संयमाने शिस्तबद्ध रीतीने हा शांती मोर्चा याच चित्तीकरण सगळीकडे जाणार आहे तरी आपण शांततेमध्ये या मोर्चामध्ये सहभागी होऊन आपलं आयुष्य आपल्याला दाखवायचं आहे एक ने तीन तीनच्या लाईन आहेत तुझे भाऊ त्यांना संगमनेर शहरातून शांततेचा संदेश देणारा हा शांती मोर्चा एक संयम शिस्त याच प्रत्यंतर संगमनेरकरांना दाखवून देत आहे वारकरी संप्रदायाचा हा तालुका संत तुकाराम संत ज्ञानेश्वर संत गाडगे महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिवाजी महाराज शाहू महाराज यांच्या विचारांचा हा तालुका शांततेमध्ये मोर्चामध्ये सहभागी झालेला आहे सर्वांना विनंती आहे की आपल्याकडे लोक पाहत आहेत आपण शिस्तबद्ध आहे या ठिकाणाहून पासून पर्यंत आणि स्टँड नंतर प्रांत कार्यालया पर्यंत आपल्याला शांततेमध्ये या ठिकाणाहून जायचं आहे कुठली घोषणा वगैरे द्यायची नाही शांततेने आणि संयमाने या मोर्चामध्ये आपल्याला सहभागी व्हायचं आहे अतिशय शांततेमध्ये यशोधन कार्यालयापासून हा मोर्चा निघालेला आहे संगमनेर शहर आणि तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये उत्स्फूर्तपणे कार्यकर्ता महिला युवक युवती या ठिकाणी सहभागी झालेले आहेत आणि शांततेच ऐक्याचं प्रतीक वारकरी संप्रदायाचा विचार देण्याचं काम या मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी दाखवत आहे सर्व बंधू भगिनी युवती युवती मोठ्या आनंदात उत्साहात या शांतता मोर्चामध्ये सहभागी होऊन ऐक्य संगमनेरची शांती संगमनेरचं ऐक्य वारकरी संप्रदायाचा विचार देण्याचं काम या मोर्चाच्या माध्यमातून करीत आहेत आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये संगमनेर शहर तालुक्यामधून ग्रामीण भागामधून वाडी वस्तीवरून अनेक कार्यकर्ते मोठ्या आनंदात उत्साहात या ठिकाणी सहभागी दिलेले आहेत वारकरी हे देखील पांडुरंगाचं या ठिकाणी करत आहेत नेहमीच आपला तालुका शांततेचा ता प्रतीक असलेला तालुका विकासाने समृद्ध असलेला तालुका साहेबांच्या नेतृत्वाखाली सातत्याने अग्रसर असणारा हा तालुका आणि हे ऐक्य आपण शांततेच्या माध्यमातून सर्वांना दाखवत आहोत चला शांत जाऊया शांती मोर्चा महिला पुढे सगळी पुढे रस्त्याच्या बाजूला जे उभे आहेत त्यांनी लाईन संपल्यानंतर परत मोर्चामध्ये सहभागी व्हायचं आहे मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते युवक महिला उत्साहाने सहभागी होऊन या शांती मोर्चामध्ये सहभागी होऊन आम्ही सगळे एक आहोत त्याचं प्रतीक दाखवण्याचा प्रयत्न करत आहे देशाची राष्ट्रीय एकात्मता शांतता ऐक्य हे आपल्या मोर्चामधून आपण दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत कुठली घोषणा न हो। देता हा मुखा मोर्चा आहे शांती मोर्चा आहे आणि म्हणून आपण सर्वांनी काही नियम पाळून तीन तीनच्या लाईन करून शांततेने जायचं आहे கெட்டதுல <coughs> செல்லலா